पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सुधारित विकास आराखड्यात दर्शविण्यात आलेल्या आरक्षणांचे आणि पवना इंद्रायणी तसेच मुळा नदीच्या पुररेषांचे सीमांकन करण्यात येणार आहे. त्यासाठी अडीच कोटीहून अधिक रक्कम खर्च करण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने शहराचा विकास आराखडा तयार केला आहे. आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांच्या आदेशानुसार आराखड्यात दर्शविण्यात आलेल्या सर्व एक हजार एकशे पन्नास आरक्षणांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. सर्वेक्षणानंतर प्रत्येक आरक्षणाच्या चारही बाजूला सीमांकन केले जाणार आहे. सीमांकनानंतर आरक्षणाच्या विकासासाठी पुढील धोरण निश्चित करण्यात येणार आहेत. सर्व आरक्षणांबरोबरच शहरातून वाहणाऱ्या पवना, मुळा आणि इंद्रायणी या तीनही नद्यांच्या पात्रातील निळ्या आणि लाल पूररेषेचेही सर्वेक्षण केले जाणार आहे. पाटबंधारे विभागाने यापूर्वी या तीनही नद्यांची पूररेषा आखली आहे. मात्र पिंपरी चिंचवड महापालिकेने पुन्हा सर्वेक्षण करून तिन्ही नद्यांच्या कडेला सीमांकन करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी दोन कोटी चोपन्न लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे.